नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अगदी घरच्या घरी आणि अगदी पडदेशी आणि अगदी छान असं संक्रांतीसाठी भेटवस्तू म्हटलं असं तरी चालेल किंवा असंही तुम्ही घरी यूज करण्यासाठी खूप अशा उपयुक्त अशा मी एक चार गोष्टी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही इथं पाहू शकताय, आपल्याला जो कलरचा कपडा आवडतो तो घ्यायचा आहे आणि असं तुम्हाला इथं मी माप दाखवलेलं आहे, चौदा इंच लांबी आहे आणि तीन इंच रुंदी आहे, साडेतीन इंच सॉरी. तर अशा पद्धतीनं कपडा घ्यायचा आहे, पण त्याला फोल्ड करायचा आहे आणि फोल्ड करून असं शिवून घ्यायचं आहे. तर खूप छान आणि सुंदर अशा ह्या ज्या वस्तू आहेत त्या तयार होतात आणि तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून सुद्धा असा वेगवेगळ्या आकाराच्या वस्तू तयार करून तुम्ही इकट्ठा अशा देऊ शकता. तर अशी पट्टी शिवून झाली की ह्याला काय करायचं आपण आता याला सरळ करून घ्यायचं. तुम्ही तुमच्याकडं कोणताही स्क्रूड्रायव्हर वगैरे काही असेल तर त्यांना तुम्ही सरळ करून घेऊ शकता किंवा सुईदोऱ्याने केलं तरीसुद्धा चालेल, परंतु मी स्क्रूड्रायव्हरनंच असं करून घेते सरळ, का तर मोठा आहे तर बन बनणार आहे. तर अशा पद्धतीनं हे सरळ करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यासाठी आता आपल्याला पुढची जी वस्तू लागणार आहे ती म्हणजे आहे आपल्याला रबर बँड. रबर बँड आपल्या घरी असतात किंवा इलॅस्टिक बाजारामध्ये पाच रुपये मीटरमध्ये मिळते, ती आणली तरीसुद्धा चालेल किंवा आपला घरातला रबर बँड घेतला तरी चालेल आणि त्याला कट करून घ्यायचं आहे जर रबर बँड घेतलात तर. आणि इलॅस्टिक जर असेल तर इलॅस्टिकमध्ये तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा आकाराचं उंच लांबीचं कट करून घ्यायचं. आणि हे पिनेला लावून काय करायचं आपण इथनं ह्याच्यामध्ये इलॅस्टिक ओवून घ्यायचे आहे आपण जो पट्टीचा आकार जो शिवलेला आहे त्याच्यामध्ये. तर इथे एक एक प्रकारचे नॉड म्हणूया असं म्हटलं असं तरी चालेल, त्याच्यातून असं हे ओवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला एक डिझाईनचं आपल्याला ह्याच्यामध्ये काहीतरी टाकायचं आहे तर असं आपण लाकडी मणी बाजारामध्ये अवेलेबल मिळतात आणि घरी असतात तर आपण बाजारात आणले तरीसुद्धा चालेल किंवा घरी असले तरीसुद्धा ते त्याच्यामध्ये घालायचं आणि असं हे दोन्ही टोक पकडून इथं शिवून घ्यायचं आहे. तर हे शिवून घेताना थोडीशी काळजी घ्यायची म्हणजे की त्याच्यातला एकही हे सुटला नाही पाहिजे, शेवट सुटला नाही पाहिजे, दोन्ही शेवट व्यवस्थित इलॅस्टिकचे पकडून तर ते व्यवस्थित तिथं शिलाई करायची आहे. का तर आपण तिथं पॅक करणार आहोत, का तर ते कपड्याच्या आतमध्ये जाणार आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता, तुम्हाला मी इथं झूम करून दाखवत आहे, जिथं पॅक केलेलं आहे ना तिथं काय करायचं असं हे राहिलेला जो कपडा आहे आपलं तोंड बंद करायचं आहे त्या ह्याचं नॉ नॉडचं. तर अशा पद्धतीने हे करून इथं एका साईडला तोंड बंद करून घ्यायचं आहे. आणि मग काय करायचं, एक साईडचं तोंड बंद झालं की तो मणी आहे तो या साईडला सरकवून घ्यायचा आहे. तुम्ही इथं पाहू शकता, तर त्या मण्यामध्ये ओवून इकडल्या साईडला सरकवून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आणि मग हे दुसरीकडलं जे तोंड आहे तर ते पहिलं आपण तोंड शिवलेलं आहे तिथं काय करायचं आहे, थोडंसं त्याचा कपडा वगैरे धागा निघतो ना तर ते थोडंसं आतल्या साईडला हे करायचं आहे आणि तेही असं जुळवून धरून इथं असं शिवून घ्यायचं आहे. पहिलं शि जी शिलाई मारलेली तिथंच मारायची आहे.
आणि अगदी जाम शिलाई मारायची आहे का तर ही पुन्हा नंतर शिवता येत नाही का तर कसं होतं पुन्हा नंतर त्याचे धागे वगैरे निघाले तर जास्तच क्रिटिकल होऊन बसतं. तर अशा पद्धतीने शिवून घ्यायचा आणि तो मणी आहे तो मणी बरोबर आपण जिथे शिलाई केलेली आहे तिथं तो मणी आणून ठेवायचा आहे. म्हणजे अगदी छान असा रबर बँड आपल्याला हा वापरायला पण छान आहे आणि लहान मुलींनासुद्धा टेलपणी वगैरे घातलं तर त्यालासुद्धा यूज करता येतं आणि आपल्यालासुद्धा यूज करण्यासाठी खूप छान आहे. तर अशा पद्धतीनं हा एक तयार झालेला आहे. तर आता इथं मी दुसरं तुम्हाला एक तयार करून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता अशा आकारामध्ये कपडा कट करून घ्यायचा आहे, थोडासा क्रॉसमध्ये आहे किंवा गोल आकारामध्ये म्हटलं असं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीनं हे हे करून घ्यायचं आहे, कट करून घ्यायचं आहे. आणि ह्याला काय करायचं आपण मेणबत्तीनं त्याचे धागे थोडेसे जाम बसवायचे आहेत का तर हा कपड्याला कसं होतं, हा कपडा कसा होता ह्याच्यामध्ये हे असतं पॉलिस्टर असतं, त्यामुळे थोडंसं धागे वगैरे ते चिकटून बसतात आणि तिथून धागे सुटण्याचे चान्सेस खूप कमी असतात, म्हणजे नाके बरोबर म्हटलं असं तरी चालेल. तर अशा पद्धतीने मेणबत्तीवर त्याला काय करायचं आहे, थोडंसं असं वितळवून घ्यायचं आहे, म्हणजे ते चिकटलं जाते धागे वगैरे सगळे. आणि असं धागे वगैरे चिकटून अगदी व्यवस्थित घ्यायचं आहे दोन्ही साईडने की जेणेकरून हे होईल. आणि असं काळजी घ्या का तर तुम्ही पाहू शकता इथं माझंही थोडंसं त्याला आग लागण्याचे चान्सेस असते, त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक काम करा. इथं तुम्हाला दिसत असेल जरासं बारीक होल पडलेला आहे, तर ते मेणबत्तीवर करताना लक्ष द्या. आणि आतला सर्कल आहे त्या आतल्या सर्कलकडं आपल्याला सुई आणि दोरा घेऊन काय करायचं आहे, आपली साधी टीप असते तशी टीप घालत जायचं आहे. आपण साधी जर सा साधी सु सुईनं जर आपण टीप हे करतो तसं बारीक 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 अर्धा अर्धा इंचावरती आपण काय करायचं आहे सुईनं असं हे प्लेट्स म्हणलं असं तरी चालेल, सुईमध्ये अशा अडकवून घ्यायचं किंवा शिलाई म्हटलं असं तरी चालेल. आणि पुन्हा नंतर धागा ओढायचा आहे. तर असा हा शेवटपर्यंत असा हा धागा पूर्णपणे कपडामध्ये घालून घ्यायचा आहे सुईनं. आणि लागलंच इथं काय करायचं, थोडंसं पाठीमागला सुईला काढून पाठीमागल्या बाजूला सुईनं काय करायचं आहे जाम असं टक करून धरायचं आहे आणि असा हाताने गोल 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 फिरवायचं आहे. तर फिरवल्यानंतर आपल्याला जसा आकार पाहिजे फुलाचा त्या पद्धतीने तेवढं फिर फिरवायचं आहे. तुम्हाला जर जास्त फुललेलं पाहिजे असेल तर कमी फिरवा, जर जास्त असं कळीदार पाहिजे असेल तर जास्त फिरवा, जर फुललेलं पाहिजे असेल फुल तर कमी फिरवा. तर अशा पद्धतीने तुम्ही हे फुल तयार करू शकता. आणि शेवटला याला काय करायचं असं लॉक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही भरपूर अशी फुलं बनवू शकता. तर आता इथं एक तर झालेलं आहे, दोन झालेले आहेत, आता तर तिसरा एक बंद करणार आहे. आणि ह्याला अजूनही व्हिडिओ स्किप करू नका का तर ह्यांना अजून पिन कशी लावायची किंवा त्याच्यामध्ये डेकोरेशन कसं करायचं हे मी पुढे दाखवणार आहे. का तर ग्लूगन ज्यावेळेला गरम करणार आहे त्यावेळेला हे एका वेळेत सगळं काम करणार आहे. तर आता इथं मी दुसरं दाखवत आहे, तर तुम्ही पाहू शकता इथं तुम्हाला जो आवडते त्या साईजमध्ये पट्टी घ्यायची आहे आणि त्याला उभी शिवायचं आणि पुन्हा नंतर आडवं शिवायचं आहे. तर आता ह्याच्या पुढच्या पट्टीमध्ये पण तुम्हाला मी दाखवते की कसं त्याला शिवायचं आहे.
तर असं फोल्ड करायचं आहे आणि मध्ये थोडीशी जागा शिल्लक राखायची आहे आणि दोन्ही साईडला शिवायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकताय मशीन लॉक झालेलं आहे. मध्ये पुन्हा नंतर पुढं जाऊन मग मध्ये थोडासा गॅप राखायचा आहे की जेणेकरून आपल्याला ते उलटं करता आलं पाहिजे आणि बरोबर तो शिवलेला सेंटरमध्ये करायचा आहे आणि हुबी टीप ही एक द्यायची आहे. तर अशा पद्धतीनं दोन बन तयार करायचे आहेत आणि थोडंसं इकडे इकडे साईडला जरासं राहिलं पाहिजे अशा पद्धतीनं दोन करायचे आहेत. जर जास्त असेल तर का कट करून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीनं दोन शिवून घ्यायचं आणि हे मध्ये तुम्हाला मी मगाशी सांगितलं की मध्ये जाऊन आपण गॅप राखणार आहे किंवा जागा जी मोकळी राखलेली आहे पिन शिलाई करता त्याच्यामधून हा बन काय करायचा आहे उलटा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे, म्हणजे सरळ करायचा आहे. तर पाहू शकताय तुम्ही ह्या पद्धतीनं करायचं आहे. आणि आपल्याला कॉर्नर काढायचे तर त्याच्यामध्ये पिन वगैरे काहीही घालायची गरज नाही आहे. आपण हातानं जरासं कॉर्नर पकडून जरासं थोडंसं दोन्ही बोटांनी हे केले की व्यवस्थित अशा पद्धतीनं कॉर्नर बाहेर निघतात. तर अशा पद्धतीनं हा एक झाला तर दुसराही त्याच पद्धतीनं आपण काय करायचं आहे, जो मध्ये पेस आपण राखला होता मोकळा त्याच्यामधून आपण हे सरळ करून घ्यायचं आहे. तर हे तुम्ही पाहू शकता इथं मी काहीही कशाचाही न वापर करता दोन्ही चारही कॉर्नर व्यवस्थित निघालेले आहेत. तर हे अशा पद्धतीने कॉर्नर तुम्ही काढू शकता. तुम्ही पिन वगैरे कात्री किंवा स्क्रूड्रायव्हर वगैरे घालण्याची सुद्धा काही गरज नाही. अशा पद्धतीने कॉर्नर खूप छान पद्धतीने निघतात. आणि हे काय करायचे तर एकावर एक दोन्ही ठेवायचे आहेत आणि बरोबर ह्याचा जो सेंटर आहे तर, तर सेंटर पॉईंटपासून काय करायचं आहे सुई आणि दोऱ्याने असं एक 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 टाका करत आपण काय करायचं आहे त्याला शिवायचं आहे आणि जवळ हे करायचं आहे, ओढून घ्यायचं आहे की जेणेकरून ते असं बनचा आकार त्याचा तयार होईल. तर ह्या अशा पद्धतीनं पाहू शकताय. तर असं हे तुम्ही ओढून घ्यायचं आहे आणि एक त्याला तिडा किंवा एक गोल राऊंड दोन फिरवून तुम्ही तिथं गाठ मारली तरीसुद्धा चालेल किंवा सुईने त्याला पॅक केलं तरीसुद्धा चालेल. तर हे अशा पद्धतीनं हा बन पॅक करायचा आहे आणि ह्याला पण अगदी छान पद्धतीनं पिना वगैरे कसा लावल्यानंतर डेकोरेट होईल तरी तुम्हाला पुढं मी दाखवते. तर ह्याला असं मी इथं हे वरती डेकोरेशनचं लावणार आहे आणि खाली ह्या पिना वगैरे लावणार आहे. तर ते कशा लावणार आहेत हे शेवटला तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ बिन स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ पहा. तर आता हे चौथं इथं मी तयार करत आहे. तर चौथी असे आपल्याला जेवढी आकाराची पट्टी पाहिजे तेवढ्या आकाराची पट्टी घ्यायची आहे आणि असे मधून शिवून घ्यायचं. तर मी काय केलेलं आहे इथं तीन इंचाची रुंदी पट्टी घेतलेली आहे आणि लांबी आहे ती सात इंच आहे. तर अशा पद्धतीने हे घ्यायचं आहे आणि हे सुद्धा सुईनं काय करायचं आहे शिवत जायचं आहे एका साईडनं दुसऱ्या साईडपर्यंत आणि लॉक करायचं आहे. आणि लॉक केल्यानंतर ना काय करायचं, धागा तोडायचा नाही आहे तर त्याला थोडंसं असं फिरवायचं आहे. फिरवलं की काय होतं फुलाचा आकार येतो. कारण ह्याला जास्त फिरवायचं नाही आहे, दोन्ही जे शेवट आहे ते एका जागेला येतील अशा पद्धतीने फिरवायचं आणि ह्याला लॉक करून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता इथं आपण जास्त फिरवायचं नाही आहे, अगदी थोडंसं फिरवायचं आहे तर खूप छान असं हे फुल तयार होतं. आणि इथं जे आपलं जो शेवट आहे तो तर तो काय करायचा आहे, ग्लूगननं चिकटवून घ्यायचा किंवा सुईनं तुम्ही स्टिच केलं तर चालेल. तर आता इथं आपण काय करायचं, ग्लूगन मी गरम करून घेतलेले आहे आणि ह्याच्यामध्ये आता मोती वगैरे किंवा तुम्हाला जे आवडतं तो डिझाईनमध्ये तुम्ही लावलीसा तरी चालेल. आणि हे असं ग्लूगन अशा पद्धतीने हे चिकटवून घ्यायचं आहे आणि हे अजिबात निघत नाही कितीही तुम्ही वॉश केलं तरीसुद्धा. आणि ही क्लिपसुद्धा अशी लावायची आहे, परंतु ही क्लिप माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी ह्या क्लिपाला लावलेल्या आहेत. तर तुम्हाला मी पुढं अजून दाखवते की कोणती क्लिप लावायची. का तर ह्या क्लिप लावल्यानंतर असं तुम्ही पाहू शकता पाठीमागल्या साईडनं दिसताना जर असं चांगलं दिसत नाही आणि ते दिसायला विचित्र दिसतं का तर ते ग्लूगन फाईट फाईटमध्ये दिसतो. तर त्यामुळं कोणती क्लिप त्याला वापरायची तर तुम्हाला मी पुढे दाखवते. का तर माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी दोन ह्याच्या मी क्लिपा काय केलेल्या आहेत, सरळ साध्या क्लिपा काळ्या वापरलेल्या आहेत आपल्या किटकॅटच्या क्लिपा. तर किटकॅटच्या क्लिपा वापरल्यामुळं काय होतं की ग्लूगन बाहेर दिसतो, तर ग्लूगन न दिसावा, अगदी दिसायला छान दिसेल अशा पद्धतीनं तुम्हाला मी पुढची किटकॅटची पिन दाखवते. आणि अजून याला डेकोरेट करण्यासाठी मी मोती लावलेले आहेत एका फुलाला, म्हणजे ते दिसायला छान दिसेल. आणि हे वेणीमध्ये घालायला खूप छान दिसतं किंवा आंबाडा किंवा काही लहान मुलींना घालायला वगैरे छान दिसतं हे. आणि केस ज्यांचे खूप असे लॉंग हेअर्स आहेत त्यांनासुद्धा खूप छान दिसतं. तर तुम्ही पाहू शकता ह्या ज्या फुलाला जे लावलेलं आहे तर हे अशा पद्धतीचे ज्या क्लिप आहेत त्या लावायच्या आहेत. का लावायच्या आहेत का तर ते दिसायलाही खूप छान आणि सुंदर दिसतं. कोणीही बघितलं तर असे वाटणारही नाही की ते विकत घेतलंय का घरी बनवले, इतक्या छान आणि सुंदर पद्धतीने होतं. हे किटकॅटचा प्रॉब्लेम काय होतो की असं ग्लूगन हा दिसतो, एवढाच प्रॉब्लेम होतो का तर तो दोन साईडला लावायला लागतो. किटकॅट प्रेस केल्यानंतर उलटं होतं, त्यामुळं दोन साईडला हे ग्लूगन लावावं लागतं आणि ते ग्लूगन लावलेलं चांगलं दिसत नाही आहे. तर माझ्याकडे नसल्यामुळं मी ह्या दोन यांना किटकॅटच्या लावलेल्या आहेत का तर वेणीमध्ये घातल्यानंतर ते दिसत नाही म्हणून मी केलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, परंतु तुम्ही ह्याच्यामध्ये फरक बघू शकताय. आणि हा आहे तो बन आहे, तर तो फरक तुम्हाला ओळखला असेल की साध ही जी पिन जी आहे ती खूप ही छान पद्धतीनं बसते, अगदी छान म्हणजे छान. ह्याच्यामध्ये अजिबात तुम्हाला कुठेही वाटणार नाही की हे घरात बनवलेलं आहे, कुणालाही पटणारही नाही. अशाच जर क्लिपा तुम्ही सगळ्या ह्यांना लावल्या तर आणि त्या अवेलेबल मिळतात, परंतु मला नाही मिळाल्या आमच्या इथं, त्यामुळे माझ्याकडे एक मिळाली जेवढी होती तेवढ्या म्हणजे मी तुम्हाला दाखवल्या. हे सगळ्या ह्याच्या ह्याला तुम्ही तसल्या पिना वापरा, त्याला चिमटा पिन म्हणतात. आणि हे आहे ते आपल्या साध्या किटकॅटच्या आहेत, तर किटकॅटच्या तुम्ही वापरू नका. आणि अशा ह्या चिमट्याच्या पिना आहेत त्या तुम्ही वापरा आणि अगदी छान आणि सुंदर असं पाठीमागलं पण फिनिशिंग खूप छान येतं. तर अशा पद्धतीनं संक्रांतीला तुम्ही भेट देऊ शकता. आणि सगळा एक पाऊचमध्ये हे सगळं घालून किंवा एक आपण वरती भेटवस्तूसाठी जे कागद वगैरे भेटतो त्याच्यामध्ये सगळ्या अशा चार ते पाच वस्तू एका ठिकाणी घालून तुम्ही देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.